नमस्कार, मी हेमंत तेलवेकर आणि तुम्ही बघताय Hemant Telvekar Show. मंडळी, आजच्या व्हिडिओची सुरुवात मी निषेध करूनच करणार आहे. गेल्या चार दिवसापाठीमागं मी जो व्हिडिओ केला होता त्याची सुरुवात देखील निषेध करूनच मी केली होती. चार दिवसापूर्वीच्या व्हिडिओमध्ये राकेश किशोर या वकिलानं केलेल्या दुष्कृत्याबद्दल त्याचा नृ त्याच्या कृतीचा मी निषेध केला होता आणि आज परत एकदा मला हा व्हिडिओ सुरू करत असताना निषेध करावासा वाटतो आणि तसं घडलंही. गेल्या चार पाच दिवसापासून आपण म्हणजे राकेश किशोर यांचं जे सुप्रीम कोर्टामध्ये त्यांचं जे दुष्कृत्य होतं त्यासोबतच देशामध्ये, देशाच्या वेगळ्या कोपऱ्यामध्ये ग्वाल्हेरमध्ये अनिल मिश्रा नामक एक वकील आहेत जे कधीकाळी ग्वाल्हेर बार असोसिएशनचे अध्यक्ष ते राहिलेले होते. यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यावरती जे गलिच्छ त्यांनी आरोप जे लावलेले आहेत आणि बाबासाहेबांबद्दल गरळ इतकी घाणेरडी ते ओकत आहेत आणि याला इतकी प्रसिद्धी मिळते आहे. आणि अनिल मिश्रा जे बार असोसिएशनचे कधीकाळी राहिलेले अध्यक्ष, संविधानाच्या निर्मात्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बद्दल त्यांच्या मनामध्ये आणि एकूणच ते ज्या जातीमधनं आलेले आहेत त्या जातीबद्दल किंवा त्या जाती जाती समूहाला टार्गेट त्यांनी केलेलं आहे आणि अतिशय खालच्या दर्जाची टीका ते करतायत. आणि याबद्दल ना त्यांना कोण जाब विचारतंय ना त्यांच्या विरोधात कुठल्याही प्रकारच्या हालचाली होत आहेत. खूप घाणेरडे ते टीका करतायत. त्या अनिल मिश्रा यांचा मी पहिल्यांदा निषेध करतो. त्यानंतर देशाच्या अजून एका कोपऱ्यामध्ये, म्हणजे खरं तर ह्या सगळ्या ज्या दोन तीन घटनांचा मी उल्लेख करतोय त्या भारताच्या उत्तर दिशेला घडतात किंवा उत्तर भागामध्ये घडतात. भारताचा उत्तर भाग आपण पाहतो की दक्षिणेच्या तुलनेमध्ये हा जास्त अग्रेसिव्ह आणि जातीभेदाच्या पक्क्या भिंती उभा राहिलेला आणि जातीभेदामधनं अनेक अप्रिय घट घडणं घटना घडणारा भाग म्हणून आपण ओळखतो. आणि याच खरं तर उत्तरेमधनं आपल्याला या दोन चार प्रकारच्या बातम्या आपल्याला ऐकायला मिळत आहेत. खरं तर यानं मन खरं तर दुःखी होतं. हरियाणामध्ये जी घटना घडलेली आहे ती देखील अशीच एक निषेधार्ह पण आहे आणि अप्रिय पण आहे. हरियाणा इथे I P S अधिकारी असलेले वाय पवन कुमार जे मागासवर्गीय एस सी कॅटेगरीमधनं येतात यांनी आत्महत्या केलेली आहे चार पाच दिवसापूर्वी. आणि त्यांच्या आत्महत्येचं कारण पण काय आहे तर जातीगत उत्पीडन, म्हणजे जातीभेदामधनं म्हणजे त्यांच्या त्यांना देखील एवढ्या मोठ्या डिस्क्रिमिनेशनला सामोरं जावं लागलं आणि या माणसानं खूप सहन केलं आणि सहन करण्याच्या पलीकडे गेल्यानंतर त्यांनी आत्महत्या केलेली आहे. आणि ती एक घटना गेल्या तीन चार दिवसापासून संपूर्ण देशभरामध्ये गाजते आहे. पवन कुमार यांना जातीभेदाच्या या डिस्क्रिमिनेशनच्या प्रसंगामधनं जावं लागलं, त्यांच्यासारख्या I P S अधिकाऱ्याला आत्महत्या करायला भाग पडलेला आहे. ही घटना खरं तर भारतीय समाज मनाच्या दृष्टिकोनातून अत्यंत वाईट आहे. भारतीय समाजव्यवस्था किती पोखरलेली आहे आणि सत्तर पंच्याहत्तर वर्ष आपल्याला स्वातंत्र्य मिळून झाल्यानंतर देखील जाती पातीवरनं, धर्मावरनं डिस्क्रिमिनेशन, भेदभाव सुरू आहे आणि तो इतका टोकाला गेलेला आहे की उच्च पदावरती असणारी माणसं देखील आत्महत्या करायला प्रवृत्त होतात आणि ही गोष्ट खरंच विचार करायला लावणार आहे. वाय पवन कुमार यांना ज्या पद्धतीनं आत्महत्या करायला भाग पडलेला आहे, या आत्महत्या त्यांना करायला लावणारी जी व्यवस्था आहे या व्यवस्थेचा मी धिक्कार करतो, त्या व्यवस्थेचा मी निषेध करतो. त्याचबरोबर अनिल मिश्रा ज्यांचा मी मगाशी उल्लेख केला, ज्यांनी बाबासाहेबांवरती खूप खालच्या स्वरूपाची टीका केलेली आहे, खालच्या स्वरूपाचे आरोप केलेले आहेत आणि त्यांचा उद्दामपणा पण पहा की याबद्दल देशाभरामधनं कुठल्याही कानाकोपऱ्यामधनं माझ्यावरती एफ आय आर जितक्या जास्त होतील तेवढं जास्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या खलनायकपणाबद्दल किंवा त्यांचं त्यांच्यामधले दुर्गुण किंवा ते किती गंदा आदमी आहेत हे सगळं समोर येईल असं ते उद्दामपणानं म्हणतायत. काय काय टीका करतायत ते, किती घाणेरडा टीका करतायत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय संविधानाचे जनक, भारतीय संविधानाचे शिल्पकार म्हणून आपण त्यांना ओळखतो आणि ते वास्तव आहे. पण एका अस्पृश्य समाजामधनं आलेल्या, एका मागासवर्गीय समाजामधनं आलेल्या एका व्यक्तीनं या देशाची घटना लिहिणं, संविधान लिहिणं हे आजही या उच्च जातीच्या लोकांना पचनी पडलेलं दिसत नाही. आणि म्हणूनच ते अधूनमधून, अनिल मिश्रा ही एक व्यक्ती झाली, पण अधूनमधून बाबासाहेबांवरती शिंतोडे उडवण्यासाठी अधूनमधून ह्या उच्च जातीमधली लोक पुढे येतात, बाबासाहेबांवरती शिंतोडे उडवतात ओढतात. पण मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, सूर्यावरती थुंकलं म्हणून सूर्य काय घाणेरडा होत नाहीये. बाबासाहेब आंबेडकर हे सूर्य होते, प्रताप सूर्य होते आणि त्यांनी आपल्याला एक संविधान दिलेलं आहे. या अनिल मिश्रा यांचं मत आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे संविधानाचे शिल्पकार नव्हेत, खरं तर त्यांचं नाव यांचं इलिमिनेट करावं असं त्यांचं मत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संविधानाचे शिल्पकार म्हणून आपण मानतो, ते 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 इलिमिनेट व्हावं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव पुसलं जावं, संविधानाचे खरे शिल्पकार म्हणून बी एन राव यांना रेकग्नाइज करण्यात यावं, त्यांना मान्यता देण्यात यावी.
हे अनिल मिश्रा असं बोलतात. त्या त्याचबरोबर ते असं म्हणतात की ते इंग्रजांचे एजंट होते. या देशामध्ये ज्या पद्धतीचा भेदभाव निर्माण झालेला आहे किंवा ज्या पद्धतीनं देशामध्ये भेदभावाचं, पक्षपाताचं जे वातावरण निर्माण झालेलं आहे त्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जबाबदार आहेत असे अनिल मिश्रा बोलतायत. आणि खरं तर या सगळ्या आरोपांमध्ये तथ्य नाही आहे, त्यामुळे या आरोपांवरती बोलायला खरं तर पाहिजेच असं नाही आहे. परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बद्दल इतक्या खालच्या स्वरूपाला जाऊन ही माणसं एवढे बोलतायत, त्यांची मानसिकता किती घाणेरडी आहे, त्यांना या देशामध्ये काय निर्माण करायचं आहे हे सगळं दिसत असताना देखील एक बाबासाहेबांच्याच जातीमध्ये जन्माला आलेला एक सर्वसामान्य माणूस म्हणून एक भूमिका घेणं किंवा आपलं मत मांडणं एवढं देखील मी करायचं नाही का? आणि म्हणूनच मी हा खरं तर हा व्हिडिओ करतोय. अनिल मिश्रा यांचं पहिल्यांदा मत आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे गंदा आदमी आहेत. किती चुकीचं मत आहे पहा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे जर गंदा आदमी असते त्यांच्या म्हणण्यानुसार तर पंचवीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नासमध्ये कॉन्स्टिट्यूंट असेंब्लीमध्ये जेव्हा घटनेवरती शेवटचं शेवटचं विचारमंथन चालू होतं त्यावेळेला या सगळ्या विचारमंथनाची विचारमंथनाचा समारोप करत असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे भाषण केलं पंचवीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नासमध्ये, आपण गुगलवरती सर्च करून सुद्धा पाहू शकता. त्या भाषणामध्ये बाबासाहेबांची बाबासाहेबांनी जी भाषणाची सुरुवात केली होती त्याच्यामध्ये बाबासाहेब असं म्हणतात, all the credit is given to me but I am not solely responsible for the constitution making. बघा, बाबासाहेब असं म्हणतात, एक गंदा आदमी असं म्हटले नसते. बाबासाहेब असं म्हणतात की मला जे संपूर्णपणे जे क्रेडिट दिलं जातंय, संविधान निर्माते म्हणून मला जे क्रेडिट देते त्याचा मी पूर्णपणे हक्कदार नाही आहे. Partly the credit goes to B N Rao. याच्यामधला काही भाग, या क्रेडिटमधला काही भाग हा बी एन राव यांना देखील आपण दिला पाहिजे असं बाबासाहेब स्वतः म्हणतात पंचवीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी. इतरांच्या गुणांची पारख करणं, गुणग्राहक गुणग्राहकता असणं हा बाबासाहेबांमधला सुद्धा गुण गुण किती महत्वाचा आहे पहा. बी एन राव हे खरं तर आता बी एन राव यांच्याबद्दल या सर्व लोकांचं असं मत आहे की ते घटनेचे सोल मेकर आहेत किंवा क्रिएटर आहेत, पण बाबासाहेब स्वतः म्हणतात की त्यांना काही प्रमाणामध्ये क्रेडिट जातं, काही प्रमाणात का असेना पण ते बाबासाहेब हे क्रेडिट बी एन राव यांना द्यायला तयार आहेत. याचाच अर्थ बी एन राव यांच्याबद्दल बाबासाहेबांना एक नितांत आदर होता. आणि बा बी एन राव यांचं कॉन्ट्रीब्युशन काय आहे या संविधान निर्मितीमध्ये ते पण आपण समजून घेतलं पाहिजे. आणि मग संपूर्ण क्रेडिट हे बी एन राव यांना जातं किंवा क्रेडिटमधला थोडासा भाग त्यांना द्यायला पाहिजे, याच्यावरती आपण विचार आपण करायला पाहिजे किंवा त्याचा आपण विचार करू शकतो. मंडळी, बी एन राव हे एक I C S officer होते, कायद्याचं त्यांना ज्ञान होतं. कॉन्स्टिट्यूंट असेंब्ली म्हणजे घटना समिती होते, त्या घटना समितीचे ते सल्लागार होते. डॉक्टर बाबासाहेब हे ड्राफ्टिंग कमिटीचे, त्यांच्यानंतर खरं तर ड्राफ्टिंग कमिटीचे ते अध्यक्ष बनलेले होते. बी एन राव यांनी ढाचा तयार केलेला होता, पण त्यांनी जो सांगाडा तयार केला होता तो तो नुसता सांगाडाच होता, घटनेचा नुसता त्यांनी सांगाडा बनवलेला होता. त्याला इंग्रजीमध्ये इंटेलेक्च्युअल स्केलेटन असं म्हटलं जातं, इंटेलेक्च्युअल स्केलेटन. त्यांनी केवळ सांगाडा तयार केलेला होता. पण बाबासाहेब आंबेडकरांचं जेव्हा इन्क्लुजन झालं ड्राफ्टिंग कमिटीच्या अध्यक्षामध्ये, अध्यक्ष म्हणून त्यांचं जेव्हा इन्क्लुजन झालं तेव्हा या संपूर्ण गोष्टीचा ताबा बाबासाहेबांनी घेतला आणि इतर सर्व सदस्य हे या ड्राफ्टिंग कमिटीमध्ये असताना देखील या सगळ्या समितीच्या सदस्यांपेक्षा देखील अधिक हिरिरीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ड्राफ्टिंग कमिटी च्या अध्यक्ष या पदावरती काम करत असताना त्यांनी हिरिरीनं काम केलं. आणि जे इंटेलेक्च्युअल स्केलेटन केवळ बौद्धिक सांगाडा म्हणून बी एन राव यांनी तयार केलेला जे जे घटनेचं जे प्रारूप होतं त्याच्यामध्ये त्यांनी सोल, लाईफ, सोल म्हणजे आत्मा, लाईफ म्हणजे जीवन, त्याचबरोबर डेमोक्रॅटिक व्हॅल्यूज म्हणजे लोकशाही मूल्य आणि सोशल जस्टिसवरती आधारित म्हणजे सामाजिक न्यायावरती आधारित असलेल्या अनेक तरतुदी इन डिटेल या सगळ्या त्यांनी त्याच्यामध्ये इन्क्लूड केलेलं आपल्याला बघायला मिळतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दोन वर्ष अकरा महिने म्हणजे जवळपास तीन वर्ष खपून त्यांनी घटना तयार केली. घटनेतलं प्रत्येक कलम, प्रत्येक बाब त्यांनी अत्यंत विचारपूर्वक, अत्यंत अभ्यासानं त्यांनी तयार केलं. घटनेमधल्या प्रत्येक कलमावरती चर्चा झाली, त्याच्यावरती वादविवाद झाले. या वादविवादा विवादामध्ये देखील बाबासाहेबांनी आपली बाजू समर्थपणानं त्यांनी मांडली आणि घटनेमधल्या प्रत्येक कलमावरती सगळ्यांचं मत त्यांनी विचारात घेऊन त्याच्याबद्दल म्हणजे सगळ्यांना त्यांनी कन्व्हिन्स करून आपल्याला आपल्या देशाला एक खूप सर्वांग सुंदर अशा पद्धतीची घटना त्यांनी दिलेली आपल्याला पाहायला मिळतं. बाबासाहेब यांनी घटना आपल्याला दिली, परंतु या घटनेमध्ये देखील त्यांना काही गोष्टी त्यांच्या मनासारख्या काही गोष्टी करता पण आल्या नाहीत. कारण खरं तर त्यांच्या बऱ्याचशा गोष्टी, त्यांच्या ज्या आदर्श गोष्टी त्यांना या घटनेमध्ये करायच्या होत्या, अजूनही काही गोष्टी करायच्या होत्या, त्या विधिमंडळामधल्या इतर सदस्यांच्या सहकार्यामुळं, असहकार्यामुळं काही गोष्टी त्यांना करता आल्या, काही गोष्टी करता आल्या नाहीत, परंतु त्यांनी अत्यंत सर्वांग सुंदर अशी घटना त्यांनी दिली. त्याचबरोबर बाबासाहेब पुढे म्हटलेले पण आहेत, मी अत्यंत सुंदर घटना दिलेली आहे, चांगली घटना दिलेली आहे, परंतु या घटनेचं, ही घटना चांगली आहे का वाईट आहे हे पूर्णपणे ही घटना कोण राबवतं, राबवणारी माणसं कशी आहेत, राबवणारी माणसं चांगली आहेत का वाईट आहे याच्यावरती पूर्णपणे डिपेंड आहे. घटना कितीही चांगली असली आणि राबवणारे माणसं जर चुकीचे असतील, भ्रष्टाचारी असतील, पक्षपाती असतील तर त्या घटनेचं महत्त्व उरत नाही आहे. आज तीच परिस्थिती आपल्याला बघायला मिळते. भारतीय राज्यघटना जगामधली एक सर्वांग सुंदर राज्यघटना आहे, पण आपण पाहतो या राज्यघटनेचा विपर्यास हे जी मंडळी आहेत ज्या पद्धतीनं ते करतायत, त्यामुळं बाबासाहेबांच्या राज्यघटनेवरती राज्यघटनेकडे बघण्याचा दृष्टिकोन मलिन होतो. बाबासाहेबांनी एके ठिकाणी म्हटलं पण खरं तर बाबासाहेब हयात असतानाच अशा प्रकारची गोष्ट झाली की ज्यामुळं बाबासाहेब उद्विग्न झालेत आणि बाबासाहेब स्वतःच म्हटलेत की ज्या उद्देशानं मी राज्यघटना तयार केलेली आहे त्या उद्देशांच्या विपरीत राज्यघटनेचा वापर गैरवापर जर झाला तर मी पहिला व्यक्ती असेन राज्यघटना जाळणारा. मनुस्मृतीचं दहन तर बाबासाहेबांनी केलंच होतं, राज्यघटना सुद्धा बर्न करायला ते तयार होते, परंतु ते केव्हा, जर या राज्यघटनेचा गैरवापर राज्यकर्त्यांनी केला किंवा या राज्यघटनेचे जे अंमलबजावणी करणारे जे लोक आहेत त्यांनी जर केला तर, ते जर तशा पद्धतीने करत असतील तर, राज्यघटना तसं करायला अलाव करत असेल तर. पण याही विधानाचा गैरअर्थ या अनिल मिश्रा नामक बहिरी सस्यानं त्यांनी काढलेला आहे आणि बाबासाहेबांचं विधान जे एका वेगळ्या संदर्भामध्ये होतं ते विधान ते वापरतायत आणि ते म्हणतात की बाबासाहेब हे राज्यघटना चा जाळायला देखील तयार होते, परंतु बाबासाहेब राज्यघटना जाळायला तयार नव्हते. तर बाबासाहेबांचं मत असं होतं की खूप आदर्श स्वरूपाची आपण राज्यघटना दिलेली आहे आणि त्याची अंमलबजावणी खूप चांगल्या पद्धतीने आपल्या देशामध्ये व्हायला पाहिजे. बाबासाहेबांनी राज्यघटनेमध्ये सोशल जस्टिस, डेमोक्रॅटिक व्हॅल्यूज आपल्याला दिल्या आणि बाबासाहेबांसारखा एक मागासवर्गीय माणूस या राज देशाची राज्यघटना तयार करतोय, हीच गोष्ट मुळी लोकांना आवडलेली नाही आहे आणि म्हणून बाबासाहेबांवरती ते टीका करत सुटलेले आहेत. अनिल मिश्रा बाबासाहेबांच्या समर्थकांना निले निळे कबूतर म्हणतात, पण कबूतर हे प्रेमाचं प्रतीक आहे. कबुतरानं खरं तर दोन जीवांमध्ये, अनेक कथांमध्ये आणि अनेक चित्रपटांमध्ये सुद्धा आपण बघतो की कबूतर हे प्रेमाचं प्रतीक म्हणून वापरलं जातं. प्रेमाचा संदेश आदान-प्रदान करणारं पक्षी म्हणून आपण कबुतराकडे बघतो. पण अनिल मिश्रा या दलित मागासवर्गीय जातीमधल्या लोकांना ते निळे कबूतर म्हणतात. खरं तर ते विसरून गेलेले आहेत. या देशामधली जी नागवंशीय जमात जी आहे ती दलित, आजचे जे मागासवर्गीय आणि दलित समजणारे जे जे लोक आहेत ते खरं तर या देशामधले नागवंशीय लोक आहेत. आणि आपण कल्पना करा की या देशामधल्या दलितांना, जे कधी काळी दलित होते, मागासवर्गीय होते, म्हणजे आजही आहेत थोडा, या लोका या लोकांना नागवंशीय का मानलं जातं याचं कारण आपणच विचारात घेणं गरजेचं आहे. बाबासाहेबांच्या घटनेबद्दल एवढ्या पोटतिडकीनं बोललं जातं आणि त्याच वेळेला मात्र आपल्या देशामधले लोक, राजकीय लोक जे सत्तेवरती बसलेले आहेत, न्यायाधीश असतील, पोलीस असतील, पोलीस यंत्रणा असेल, आणि खरं तर सुमोटो पद्धतीनं हे सगळं त्यांनी त्यांनी स्वीकारलं पाहिजे होतं आणि त्याच्यावरती कारवाई करायला पाहिजे होती. अनिल मिश्रा यांच्यावरती कारवाई सध्या होत नाही आहे, ती का होत नाही आहे हे मात्र कळत नाही आहे. अनिल मिश्रा यांच्याप्रमाणे कधीकाळी अरुण शौरी या एका माजी मंत्र्यानं, वाजपेयींच्या काळामध्ये ते मंत्री होते, निर्गुंतवणूक खात्याचे मंत्री होते, डिसइन्व्हेस्टमेंट मिनिस्टर होते, त्यांनी देखील वर्शिपिंग ऑफ फॉल्स गॉड नावाचं पुस्तक लिहिलं होतं आणि बाबासाहेबांवरती जहरीली टीका केली होती. याचीच पुनरुक्ती खरं तर अनिल मिश्रा यांनी केलेली आहे. आणि हे अधनमधनं बाबासाहेबांवरती शिंतोडे आणि फुतकार, विषारी फुतकार टाकण्याचं काम अधनमधनं होतं आणि सातत्यानं बाबासाहेबांच्या वरती टीकास्त्र सोडण्याचं काम होतं. हे चुकीचं आहे. बाबासाहेबांच्या बाबासाहेब ज्या जातीमधनं आले त्या जातीबद्दल आणि त्यांनी पुढे जाऊन या मागासवर्गीय लोकांना, दलित लोकांना बौद्ध धर्मामध्ये बौद्ध धर्मामध्ये त्यांनी नेलं, बौद्ध धर्माची त्यांनी दीक्षा त्यांनी दिली. कदाचित कदाचित या सगळ्या गोष्टीचा राग म्हणून या उच्च जातीमधल्या लोकांना बाबासाहेबांबद्दल प्रचंड राग आहे हेच यामधनं दिसतं. पण हे सगळं आपल्या देशामध्ये होत असताना आपले लोक, आपले तरुण काय करतायत? खरं तर अशा पद्धतीनं बाबासाहेबांवरती टीका होत असताना आपण लगेच बाह्या सरसावून रस्त्यावरती येऊन तोडफोड जाळपोळ करायला पाहिजे असं अपेक्षित नाही आहे. परंतु हे सगळं का होतं याचा विचार आपण करायला पाहिजे. खरं तर अशा पद्धतीनं बाबासाहेबांच्या गोष्टींवरती, बाबासाहेबांच्या कृतीवरती, त्यांच्या कार्यावरती टीका टिप्पणी करण्याचं धाडस का होतं या लोकांचं? याचं कारण तुम्ही लोक झोपलेले आहात. बाबासाहेबांचे अनुयायी म्हणून आपण घेतो, जयंतींमध्ये आपण नाचतो, दंगा करतो, हे ते करायलाच पाहिजे. पण त्याच वेळेला बाबासाहेबांवरती जहरीली टीका करणाऱ्या लोकांचा बौद्धिकरित्या देखील आपण सामना करायला पाहिजे. त्यासाठी आपण तयार असलं पाहिजे, त्यासाठी आपण जागृत असलं पाहिजे, त्यासाठी आपण शैक्षणिकदृष्ट्या समर्थ व्हायला पाहिजे आपल्या समाजानं. पण आता आपला समाज, आपल्या समाजातली लोक, कार्यकर्ते हे झोपलेले मला बघायला मिळतात. दीड जीबा दीड जीबीचा डेटा संपवण्याच्या दिवसभरामध्ये हा डेटा संपवण्याच्या एवढ्याच एका फंदामध्ये ते पडलेले मला दिसतात. आणि हे चित्र बदललं नाही तर आपल्यावरती गुलामी अटळ आहे. या सगळ्या लोकांना बाबासाहेबांनी किंवा बाबासाहेबांसारख्या मागासवर्गीय समाजामधून आलेल्या लोकांनी केलेल्या ज्या गोष्टी आहेत, कार्य आहेत, हे त्यांना दडपायचं आहे आणि त्यांना या देशामध्ये अशा पद्धतीची व्यवस्था उभा करायची आहे की ज्यामध्ये केवळ उच्च जातीच्या लोकांचाच फायदा होईल आणि शूद्र आणि अतिशूद्र लोकांचं केवळ दमन होईल, अशा पद्धतीची व्यवस्था उभी करायची आहे. लक्षात घ्या, काळ आपल्या विरोधात उभा ठाकलाय आणि आपण जर या वेळेला आपण जर झोपलो तर आपण परत एकदा गुलामगिरीमध्ये जाऊ. गुलामीची व्यवस्था आपल्याला नको असेल तर वेळीच जाग जागं व्हा, सर्व आघाड्यांवरती समर्थ होण्याचा प्रयत्न करा, शिक्षण घ्या आणि वेगवेगळ्या पद्धतीनं, बौद्धिक पद्धतीनं, आर्थिक पद्धतीनं, सामाजिक स्तरावरती आपण वेगवेगळ्या पातळ्यांवरती लढाई, वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये लढाई करण्यासाठी आपण तयार राहिलं पाहिजे. अन्यथा तुमचे जे महापुरुष असतील त्या महापुरुषांवरती कायम शिंतोडे उडवण्याचं काम हे लोक करत राहतील. आज आपण जाळपोळ करणं, तोडफोड करणं हे आवश्यक नाहीये, पण आज आपण त्यांचा मुकाबला बौद्धिकरित्या करणं गरजेचं आहे. वर्शिपिंग ऑफ फॉल्स गॉड नावाचं पुस्तक जेव्हा बाजारामध्ये आलं आणि त्याच्यानंतर जे वातावरण कलुषित झालं, या वातावरण वातावरण कलुषित झाल्यानंतर आपल्या लोकांनी, दलित मागासवर्गीय लोकांनी त्याच्यावरती रस्त्यावरती ते उतरले आणि प्रचंड मोठा आंदोलन वगैरे वगैरे झाले. त्यावेळेला प्रकाश आंबेडकर यांनी आवाहन केलं होतं की वर्शिपिंग ऑफ फॉल्स गॉड सारख्या पुस्तकाचा आपण मुकाबला बौद्धिक पद्धतीनेच आपण केला पाहिजे.
मला ती गोष्ट अजून आठवते. बा बाबासाहेबांच्यावरती टीका टिप्पणी करणाऱ्या लोकांना आपण बौद्धिक पद्धतीनंच आपण उत्तर दिलं पाहिजे, हे त्यावेळेला प्रकाश आंबेडकर यांनी सांगितलं होतं. मंडळी, यावरती आपण विचार करणं गरजेचं आहे आणि अशा प्रकारच्या गोष्टींना विरोध करण्यासाठी आपण जागृत होणं गरजेचं आहे. एवढंच मी बोलतो आणि इथं थांबतो. जय भीम.